आपण पाहताय SMBT Health Talk. मेंदू आणि मणके विकार याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी मेंदू आणि मणके विकार तज्ज्ञ असणाऱ्या डॉक्टर प्राची देशमुख आपल्यासोबत आहेत. चला सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत आहे. तर आपण थेट चर्चेला सुरुवात करणार आहोत. डॉक्टर, मुळात सुरुवातीला आता मेंदू विकारांविषयी जाणून घ्यायचं की मेंदू विकार म्हणजे नेमकं काय आणि आता आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे, ही स्टेज कशी ओळखायची?
मेंदू विकार आणि मणके विकार हे मेंदू आणि मणक्याशी रिलेटेड असलेले प्रॉब्लेम्स असतात. याची काही लक्षणं अशी असतात की हातापायांमध्ये ताकद कमी होणे, मुंग्या येणे, त्यानंतर डोकेदुखी, चक्कर, बेशुद्ध पडणे, फिटचा त्रास, त्यानंतर स्मृतिभ्रंश, कंपवात, शरीराच्या ॲबनॉर्मल हालचाली, ह्या सगळ्या आपल्या मेंदू आणि मणक्यांशी रिलेटेड असणाऱ्या आजारांविषयीची काही लक्षणं आहेत. तर अशी काही लक्षणं आढळली तर मेंदू विकारांचा सल्ला घेणे आवश्यक असतं.
आता स्ट्रोक येणं, पक्षाघात ज्याला आपण म्हणतो, की हे नेमकं आला हे ओळखायचं कसं, त्याची काही लक्षणं सुद्धा असतात का?
हां, स्ट्रोक हा आजकालचा एक कॉमनेस्ट आजार आपल्याला म्हणता येईल आणि हा आजार दुसऱ्या नंबरचा असा आजार आहे की ज्याने मृत्यूचं प्रमाण आहे दुसऱ्या नंबरवर जगातलं स्ट्रोकमुळे. तसंच या आजारांमध्ये मॉर्बिडिटी आपण ज्याला म्हणतो की डिसॅबिलिटी, पेशंट पडून राहणं किंवा चालता न येणं, इंडिपेंडंट जगता न येणं, अशा गोष्टी होतात. त्यामुळे स्ट्रोकची लक्षणं लवकरात लवकर ओळखून त्यावर इलाज करणे किंवा रादर स्ट्रोक प्रिव्हेंट करणे हे आजकाल खूप आवश्यक आहे. आणि त्यातली लक्षणं जसं की लोकांना माहिती आहेत त्याप्रमाणे फक्त हातापायाचं एका साईडचं ताकद जाणे किंवा मुंग्या येणे एका बाजूला, ही ह्यातपुरतीच मर्यादित नाही आहेत. तर त्यापेक्षा बाकीची काही लक्षणं आहेत ती पण ओळखता आली पाहिजेत. त्यासाठी आम्ही एक बी फास्ट असं एक न्यूमॉनिक आहे. त्यामध्ये बी म्हणजे बॅलेन्स, म्हणजे तोल जाणे अचानक, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अचानक ह्या लक्षणांना सुरुवात होते आणि चक्कर येणे किंवा बॅलेन्स जाणे, एका बाजूला बॅलेन्स जाणे. त्यानंतर ई म्हणजे आयशी रिलेटेड, सडनली विजन कमी होणं, दिसायला कमी येणं. त्याच्यानंतर एफ is face, चेहरा आपला वाकडा होणं, एका बाजूला जाणं. ए हातातली ताकद जाणं, आर्म वीकनेस. आणि एस म्हणजे स्पीच ॲबनॉर्मॅलिटीज, जसं की बोबडं बोलता येणं किंवा बोलता न येणं किंवा अधूनमधून एखादे शब्द मिस होणं किंवा शब्द न सुचणं, ह्या स्पीचच्या ॲबनॉर्मॅलिटीज. आणि त्यानंतर T time is very very important, कारण की जेवढ्या लवकर तुम्ही हॉस्पिटलमध्ये पोचाल तेवढा लवकर ट्रीटमेंट चालू होईल, तेवढ्या लवकर आपण ब्रेनच्या सेल्सना नुकसान पोहोचवण्यापासून वाचवू शकतो. तो टाईम 4.5 तासापर्यंत आपण एक इंजेक्शन असतं ज्याला थ्रॉम्बोलायसिस म्हणतो ते देऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर टाईम IMPORTANT आहे.
दवाखान्यात पोहोचण्याचा.
अगदी बरोबर. पण स्ट्रोक झाल्यानंतर मग कोणकोणत्या तपासण्या केल्या जातात?
स्ट्रोक झाल्यानंतर स्ट्रोक कोणत्या प्रकारचा आहे, स्ट्रोकचे ॲक्च्युली दोन मेन प्रकार असतात, ज्यामध्ये मेंदूच्या रक्तवाहिन्यांमध्ये क्लॉट होतो, रक्तपुरवठा मेंदूला कमी पडतो, आणि दुसरा प्रकार आहे मेंदूमध्ये BP जास्त वाढल्याने रक्तवाहिनी फुटते आणि रक्तस्राव होतो, ज्याला आपण हिमोरेज म्हणतो. तर ह्या दोन प्रकारचे स्ट्रोक्स असतात. मग तो कोणत्या टाईपचा स्ट्रोक आहे यावर त्याची मॅनेजमेंट अवलंबून असते. त्यामुळे आपल्याला इमेजिंग स्कॅन्स करावे लागतात इमिडिएटली. त्यामध्ये काही पेरिफेरीच्या ठिकाणी जिथे MRI उपलब्ध नाही अशा ठिकाणी CT scan करून पण ट्रीटमेंटला आपण सुरुवात करता येते लवकरात लवकर, आणि जिथे अवेलेबल आहे तिथे MRI scan मेंदूचा करावा लागतो. त्याच्यासोबतच CT angiography किंवा MRI angiography, त्यामुळे आपल्याला कोणत्या रक्तवाहिनीत मेंदूचा क्लॉट आहे वगैरे ह्या गोष्टी कळतात. तर ह्या दोन बेसिक तपासण्या आहेत, इमिजिएटली पेशंट आल्या आल्या केल्या गेलेल्या पाहिजेत, त्यानुसार उपचार चालू करता येतील. मग हा स्ट्रोक कशामुळे झाला आहे, ठीक आहे, म्हणजे क्लॉट कशामुळे झाले ह्यासाठी काही रक्ताच्या तपासण्या आणि बाकी तपासण्या असतात. त्यामध्ये मग पेशंटला शुगर आहे का, त्यानंतर अजून कोलेस्ट्रॉल वगैरे, लिपिड प्रोफाईल ज्याला आपण म्हणतो, ह्या काही तपासण्या, आणि प्लस काही पेशंटमध्ये स्ट्रोक हे कार्डिओएम्बॉलिक असतात, म्हणजे हार्टमधून ते क्लॉट मेंदूच्या रक्तवाहिनीत पसरतात, तर त्यासाठी 2D echo आणि ECG ह्या काही बेसिक तपासण्या आहेत. त्यानंतर मग विशिष्ट वयोगटांमध्ये स्ट्रोक आल्यानंतर काही बऱ्याच पुढच्या तपासण्या असतात, जसं की मुलांमध्ये वेगळ्या, तरुण लोकांमध्ये स्ट्रोक झाले तर ते वेगळ्या प्रकारचे असू शकतात, त्यासाठीच्या तपासण्या, वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या.
या वयोगटातल्या तपासण्यांविषयी जाणून घ्यायचंय, पण थोडंसं आता उपचारांमध्ये यायचंय की तपासण्या तर झाल्या, पण उपचार आता कोणते केले जातात?
तर जसं की मी सांगितलं की time is very very important in stroke cases. त्यामुळे पहिल्या 4.5 तासामध्ये जर पेशंट हॉस्पिटलमध्ये पोचत असेल तर त्याला आपण थ्रोम्बोलायसिस अशी एक ट्रीटमेंट असते, ज्यामध्ये ते क्लॉट डिझॉल्व करण्याची इंजेक्शन असतं, तर ते आपण फक्त पहिल्या 4.5 तासामध्ये देऊ शकतो. तर त्यासाठी ती एक ट्रीटमेंट अवेलेबल आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा स्ट्रोक होऊ नये, सेकंडरी प्रिव्हेन्शन ज्याला म्हणतो, एकदा स्ट्रोक होऊन गेलेल्या पेशंटमध्ये लाईफ लॉंग रिस्क राहते की त्यांना परत परत स्ट्रोक्स होतील, क्लॉट्स होतील, तर त्यासाठी रक्त पातळ होण्याच्या गोळ्या, कोलेस्टेरॉल कमी करण्याच्या गोळ्या, ह्या सगळ्या म्हणजे मेडिसिन्स ऑप्शन्स आहेत ट्रीटमेंटचे. प्लस शुगर, ब्लड प्रेशर, जे पण काही कॉजेस आहेत स्ट्रोकचे त्याच्याविषयीची ट्रीटमेंट करणे. आजकाल नवीन एक मेकॅनिकल थ्रॉम्बेक्टमी ही एक ट्रीटमेंट आहे जी विदिन 24 आवर्स केली जाते. जेव्हा आपण थ्रोम्बोलायसिस करतो पेशंटला किंवा थ्रोम्बोलायसिस न केलेले जे उशिरा आलेले पेशंट आहेत पण 24 आवर्सच्या आधी, तर त्यांना तो क्लॉट रिमूव्ह करता येतो, तर त्याला थ्रॉम्बेक्टमी म्हणतात. हा एक ऑप्शन आहे.
आपण जेव्हा कोणाला फीट येते, मिरगी पण त्याला म्हटलं जातं, अपस्मार म्हटलं जातं, जसं तुम्ही म्हणालात की टाइम is very important, तर प्राथमिक उपचार अशा वेळी काय करायला हवे?
आपल्या समोर एखाद्या व्यक्तीला फीट आले, जनरली आपण बघतो सोशली की खूप या बाबतीत लोकांचे गैरसमजुती आहेत. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे लोकांनी घाबरून जाऊ नये, ठीक आहे, पॅनिक होऊ नये. आणि हे फीट जे असतात generally maximum 90% of the time ते 2 ते 3 मिनिटामध्ये आपोआपच थांबून जातात. त्याच्यासाठी काही कांदा लावणे किंवा ह्या गोष्टी करण्याची गरज नाही पडत. फक्त पेशंटला शक्यतो आजूबाजूला काही हार्मफुल गोष्टी असतील तर त्या बाजूला करणे, जेणेकरून पेशंटला काही ट्रॉमा होणार नाही. त्यानंतर एखादा पिलो वगैरे मानेखाली ठेवणे, एका साईडला पेशंटला टर्न करायचं आणि तोंडात बोट घालणे किंवा तोंडात काही वस्तू घालणे अशा गोष्टी करायच्या नाहीत. फक्त ऑब्झर्व करायचं. 2 to 3 मिनिट्समध्ये ते आपोआप थांबतात मॅक्झिमम फिट्स. आणि जर 5 मिनिटापेक्षा जास्त ते चालू राहत असतील तर तुम्हाला त्यांना इमिडिएटली हॉस्पिटलला शिफ्ट करावं लागेल.
आणि मग फिट्स आल्यानंतर कोणकोणते उपचार केले जातात?
फीट आल्यानंतर जेव्हा तुम्ही मग पेशंटला दवाखान्यात घेऊन जाल, त्याच्यानंतर मग त्यांना फीट का आले याची कारणं शोधण्यासाठी काही तपासण्या, मग मेंदूचा काही प्रॉब्लेम झाला आहे का, जसं की स्ट्रोक असेल, ट्यूमर्स असतील किंवा काही इन्फेक्शन असतील ज्यामध्ये फीट येतात, तर त्या सगळ्या गोष्टी आहेत का हे बघण्यासाठी स्कॅन करावा लागेल. आणि त्यानंतर काही रक्ताच्या तपासण्या असतात, काही सोडियम कमी झालेलं, शुगर कमी झालेलं, जे फिटचे कारणं असतात वेगवेगळी, तर ते शोधून मग त्यावर उपचार करणे आहे. आणि काही लोकांमध्ये एपिलेप्सी सिंड्रोम्स ज्याला आपण म्हणतो की MRI normal असतो, सगळं नॉर्मल असतं, मग अशा पेशंटमध्ये एपिलेप्सीची ट्रीटमेंट 2 प्रकारची असते. म्हणजे एक तर मेडिकेशन्स, ते ज्यासाठी आपण देतो मेडिसिन्स, ते मेडिसिन्स, आणि जेव्हा एक 10 ते 30% लोकांमध्ये मेडिसिन्स पण मग 2, 3, 4 मेडिसिन्स वाढवल्यानंतर पण फिट्स जर कंट्रोल होत नसतील तर त्यांना आजकाल सर्जिकल ट्रीटमेंट्स पण अवेलेबल.
नक्कीच. पण फिट्सच्या आजारावर जो उपचार केले जातात तो कालावधी केवढा असतो?
फीटच्या आजारांचा कालावधी हा ॲक्च्युली पर्सन टू पर्सन वेगळा असू शकतो. रिझन्स काय आहेत फीटचे याच्यावरती पण तो डिपेंडंट असतो. पण कॉमनली कमीत कमी एकदा फीटची ट्रीटमेंट चालू केल्यानंतर ती 3 वर्षापर्यंत बंद करता येत नाही. 3 वर्ष पूर्णपणे फीट कंट्रोल झाल्यानंतर आपण हळूहळू कमी करून ती बंद करण्याचा प्रयत्न करू शकतो. पण त्यानंतर पण एक 5 ते 10% लोकांमध्ये परत फीट येण्याचे चान्सेस असतात. अशा लोकांमध्ये काही लोकांमध्ये लाईफ लॉंग ट्रीटमेंट चालू राहते किंवा मग काही कारणं असतील की मेंदूला स्ट्रोक झालेला होता, ट्यूमर होता, तर अशा काही लोकांमध्ये पण लाईफ लॉंग ट्रीटमेंट घ्यावी लागू शकते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ट्रीटमेंट बंद करणे, चेंज करणे असं करू नये.
आता मेंदू विकारांमध्ये एक महत्त्वाचा आजार आहे जो खूप कॉमन आहे, तो म्हणजे मायग्रेन. आता या आजाराविषयी मुळात काय सांगाल?
डोकेदुखी हा एक कॉमन OPDमध्ये येणाऱ्या पेशंटचा प्रॉब्लेम असतो. डोकेदुखी हे 2 प्रकारचे असतात. एक प्रायमरी हेडेक्स म्हणतो आम्ही आणि सेकंडरी हेडेक्स. सेकंडरी हेडेक्स आपण सध्या बाजूला ठेवू. सेकंडरी म्हणजे काही कारणांमुळे डोकं दुखतं. पण प्रायमरी हेडेक्समध्ये जे कॉमन आहे मायग्रेन, तर ह्या मायग्रेनच्या काही थिअरीज आहेत, म्हणजे आपल्याला मेंदूचे स्कॅन केले तर त्यावरती ते नॉर्मल असतात, पण मायग्रेन का होतो त्याचे काही थिअरीज आहेत. त्याच्यामध्ये असं आहे की मेंदूचे काही केमिकल्स असतात त्यामध्ये चेंजेस होतात, त्यानंतर ब्लड फ्लोमध्ये चेंजेस होतात, त्यानंतर तिसरं कारण म्हणजे इन्फ्लमेशन, म्हणजे थोडासं टिश्यूचा डॅमेज झाल्यामुळे होतं, जे आपल्याला दिसत नाही स्कॅनमध्ये पण ते मायक्रो लेवलवर होत असतं, त्यामुळे हे प्रॉब्लेम होतात. आणि मायग्रेनसाठी काही ट्रिगर फॅक्टर्स असतात, तर ते ट्रिगर फॅक्टर्स असे असतात की जास्त वेळ फास्टिंग करणं, उपाशी राहणं, त्यानंतर डिहायड्रेशन, पाणी वगैरे याचा इंटेक कमी असेल तर, त्यानंतर स्ट्रेस हे एक आजकालचं महत्त्वाचं कारण आहे मायग्रेन वाढण्यासाठी, त्यानंतर झोप बरोबर न घेणं. महिलांमध्ये हा प्रॉब्लेम जास्त कॉमनली आढळतो कारण की स्ट्रेस, अगेन महिलांमध्ये जास्त स्ट्रेस आहे असं जर आपण म्हटलं तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हॉर्मोनल चेंजेस, महिलांमध्ये जे दर महिन्याला हॉर्मोनल चेंजेस होत असतात त्यामुळेही मायग्रेनचं प्रमाण महिलांमध्ये थोडंसं जास्त प्रमाणात आढळून येतं. आणि असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ट्रिगर्स वेगवेगळ्या पेशंट्समध्ये असू शकतात, तर त्यामुळे मायग्रेनचं प्रमाण म्हणजे जास्त आहे पॉप्युलेशनमध्ये. आणि त्याच्यासाठी ॲक्च्युली ट्रीटमेंट किंवा प्रिव्हेन्शन म्हणता येईल आपल्याला. आपण हे attacks, migraine basically episodic headache असतो, मेजॉरिटी ऑफ the times तो एपिसोडिक असतो, म्हणजे महिन्यातून वीकली वन्स, वीकली ट्वाईस, महिन्यातून वन्स. तर ज्या वेळेला हा महिन्यातून एखाद्या वेळेस येतो तेव्हा त्याला फक्त फार ट्रीटमेंटची गरज नाही पडत, आपण पेनकिलर्स वगैरे देऊ शकतो. पण जेव्हा फ्रिक्वेन्सी एका आठवड्यातून एकपेक्षा जास्त असते त्यावेळेला त्याचे काही मेडिसिन्स असतात ज्याने ते आपण कंट्रोल करू शकतो फ्रिक्वेन्सी. आणि प्लस हे प्रिव्हेन्शनसाठी हे ट्रिगर फॅक्टर्स ओळखणं जास्त महत्त्वाचं असतं आणि त्यानुसार लाईफस्टाईल चेंजेस, एक्झरसाइज, खाणं, जेवण वेळेत आणि स्लीप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित पाळल्या तर त्याचे आपण कंट्रोलमध्ये करू शकतो अटॅक्स.
पण मग ही डोकेदुखी समजा जर कोणी दुर्लक्षित केली तर काय?
डोकेदुखी दुर्लक्षित केल्याने मायग्रेन किंवा इतर कोणत्या प्रकारची आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. दुर्लक्षित करायची नाही, कारण की सेकंडरी हेडेक्स जे मी आत्ता तुम्हाला सांगितले त्याची कारणं अशी आहेत, सडन म्हणजे ज्यांना आधी पास्ट काही एपिसोडिक हेडेक्सची हिस्ट्री नाही आहे, ज्यांना आधी कधीच हेडेक झालेला नाही आहे आणि सडनली हेडेक होतोय आणि तो सिव्हिअर आहे आणि मग वॉमिटिंग्ज आहे, चक्कर आहे, अजून काही बाकीचे प्रॉब्लेम्स आहे, तर अशा पेशंटना लवकरात लवकर दुर्लक्ष न करता दाखवणं गरजेचं असतं. कारण की मग सेकंडरी हेडेक्स जे आपण म्हणतो त्या कॉजेसमध्ये मेंदूचे काही सिरियस कॉजेस असू शकतात, जसं की ब्रेन ट्युमर्स किंवा स्ट्रोक्स, तर त्यासाठी त्यांनी लवकरात लवकर दुर्लक्ष न करता दाखवलं पाहिजे. बाकी मायग्रेन हेडेक्स वगैरे पण फ्रिक्वेन्सी जास्त असेल तर दरवेळेस पेनकिलर्स घेणं, दुर्लक्ष करणं, न जाणं, पेनकिलर्सचे साईड इफेक्ट्स असतात, ह्या सगळ्या गोष्टींमुळे लवकरात लवकर तज्ज्ञांचा सल्ला घेणं जरुरी आहे.
आता मेंदूंप्रमाणे नसांचे, स्नायूंचे, मणक्याचे सुद्धा आजार असतात, तर त्याविषयी थोडंसं सांगाल का?
हे झालं मेंदूबाबत. त्याच्यानंतर मणकेविषयक आजार जे आहेत ते मणक्याविषयक आजारांमध्ये दोन प्रकारच्या गोष्टी येतात. एक आपण जे मेडिकली ट्रीट करू शकतो आणि ज्यांना सर्जरी लागते. तर आपण इथे मेडिकली ट्रीट होणाऱ्या गोष्टींबद्दल बोललं, पाठदुखी किंवा मानदुखीसारखे आजार असतात ज्याच्यामध्ये आपल्याला सर्जिकली करण्याची काही गरज नाही आहे, तर ते आपण मेडिकली ट्रीट करू शकतो. त्यानंतर मणक्यांच्या विकार आहेत असे ज्याच्यामुळे हातापायातली ताकद जाऊ शकते, हातापायाला मुंग्या येऊ शकतात, त्या आजारांमध्ये पण मेडिकली आपण ट्रीट करू शकतो. जसं की काही ऑटोइम्युन आजार म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये मल्टिपल स्क्लेरॉसिस, NMO spectrum असे काही आजार असतात, त्यामध्ये मणक्यांचे स्कॅन करून मग त्यानुसार मेडिकली आपण त्याचे इलाज करू शकतो. त्यानंतर नसांच्या आजारांमध्ये जनरली लक्षणं अशी असतात की हातापायांना मुंग्या येणं किंवा हातापायामधली ताकद कमी होणं, चालायला बॅलन्स कमी होणं. आजकाल नसांच्या आजारांचे कॉमन कॉजेस आहेत की B12 deficiency, vitamin D deficiency, जे ट्रीटेबल आहे, आपण त्यांना बरं करू शकतो, तर ते दुर्लक्षित न करता लगेच दाखवून दिल्यानंतर आपण त्याला कमी करू शकतो. आणि बाकी काही शुगर, थायरॉइड अशा ज्या काही गोष्टी आहेत ज्यामुळे न्यूरोपॅथीज होतात, नसांचे आजार, तर त्यासाठी पण आपण तज्ज्ञांना दाखवून त्यांचा सल्ला घेऊन त्यावर ट्रीटमेंट करू शकतो. आणि स्नायूंच्या आजारांमध्ये असं होतं की आपल्या शरीरातल्या स्नायूंची ताकद कमी होते, तर त्याचे पण आजकाल काही ऑटोइम्युन कॉजेस असतात ज्याच्यामध्ये त्रास होतो. तर काही जेनेटिक अनुवंशिक असतात, मस्क्युलर डिस्ट्रॉफीज वगैरे, तर त्या पण आपण दाखवून तज्ज्ञांचा सल्ला घेऊन त्याचं निदान करणं आवश्यक आहे.
आता विशिष्ट वयोगटातील आढळणारे मेंदूंचे आजार याविषयी थोडंसं जाणून घ्यायचं. सुरुवात करूयात लहान मुलांच्या आजारातून. लहान मुलांच्या बाबतीत मेंदूचे कोणकोणते आजार आहेत?
तर लहान मुलांच्या बाबतीत सुरुवात जर आपण जन्मापासून केली तर जन्माच्या वेळेला जर काही कॉम्प्लिकेशन्स झालेले असतील, प्रीमॅच्युअर बेबी असेल किंवा जन्मताच रडलं नसेल किंवा बाळाने आईच्या पोटात शी केली आपण म्हणतो, त्यामुळे जो प्रॉब्लेम होतो लंग्सना, त्यामुळे मेंदूला ऑक्सिजन कमी पडतो आणि त्यामुळे मेंदूच्या काही सेल्स डॅमेज होतात, काही एरियाज डॅमेज होतात. मग त्यामुळे पेशंटला पुढच्या आयुष्यामध्ये डेव्हलपमेंट थोडी स्लो राहणं किंवा फीट येणं अशा गोष्टी होऊ शकतात, म्हणजे बोलायला चालायला वेळेत नाही येणं. तर हे सगळे मेन बर्थचे रिलेटेड प्रॉब्लेम. त्याच्यानंतर सेरिब्रल पाल्सी जे आपण म्हणतो ते पण ह्याचाच प्रकार आहे की लकवा मारल्यासारखं हात होणं, हातपाय टाईट होणं, चालता न येणं, ह्या सगळ्या गोष्टी लहान मुलांमध्ये आढळून येतात. तसेच काही अनुवंशिक आजार असतात, जसं की डाऊन सिंड्रोम असेल, मस्क्युलर डिस्ट्रॉफीज असतील अगेन. त्याच्यानंतर अनुवंशिक मेटाबॉलिक आजार असतात काही काही, ज्याच्यामध्ये बऱ्याचशा बॉडीतल्या सिस्टीम्स इन्व्हॉल्व्ह होतात, त्यामध्ये एक मेंदू विकार पण असतो. त्यानंतर एपिलेप्सी म्हणजे फिटचा आजार, तो पण लहान मुलांमध्ये काही वेगळे सिंड्रोम्स असतात, जसं की फेब्राईल तापेमध्ये झटके येणं आणि बाकी अनुवंशिक पण असतात त्यामध्ये काही प्रकार. तर हे सगळे लहान मुलांमध्ये असलेले मेंदूचे आजार आहेत.
आता वयोवृद्ध लोकांमध्ये सामान्यतः एक आढळणारे एक मेंदूशी निगडीत आजार कोणते आहेत?
वयोवृद्ध लोकांमध्ये आढळणारे स्पेसिफिक म्हटलं तर स्ट्रोक अगेन म्हणजे कॉमन आहे सगळ्यांमध्ये. वयोवृद्ध लोकांमध्ये BP, sugar, हार्टचे त्रास असणाऱ्यांना स्ट्रोक हा एक कॉमन प्रॉब्लेम होतो. त्यानंतर कंपवात, पार्किन्सन ज्याला आपण म्हणतो, तर तो आजार म्हणजे हाताचा थरकाप होणं, हालचाली स्लो होऊन जाणं, अशा गोष्टी होतात पार्किन्सनमध्ये. आणि त्याचे पण वेगवेगळ्या प्रकारचे पार्किन्सनचे टाईप्स असतात जे आढळू शकतात. बॅलेन्स प्रॉब्लेम, बोलण्याचे प्रॉब्लेम्स हे त्याचे लक्षणं असतात. त्यानंतर स्मृतिभ्रंश, अल्झायमर्स वगैरे जे आपण म्हणतो, मेमरी कमी होणं.
आता SMBT हॉस्पिटलमध्ये मेंदूविषयी कोणकोणत्या तपासण्या आणि उपचार केले जातात?
जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, SMBT हे उत्तर महाराष्ट्रातलं अद्ययावत सुविधा असलेलं एक हॉस्पिटल आहे. तर मेंदूच्या बाबतीत म्हणाल तर इथे आपल्याकडे CT scan available आहे. MRI scan मेंदूसाठी, मणक्यांसाठी केला जातो. त्यानंतर आपण इथे थ्रोम्बोलायसिस आणि IVIG वगैरे अशा ज्या ट्रीटमेंट असतात त्या कमी खर्चामध्ये योजनांमध्ये पेशंटला बसवून उपलब्ध आहेत. त्यानंतर नसांचे आणि स्नायूंचे आजार जाणून घेण्यासाठी EEG म्हणतो आपण त्याला. जसं हार्टसाठी आपण ECG करतो, तसा मेंदूची पट्टी असते EEG, आणि नसांची परीक्षा करण्यासाठी NCS आणि EMG, स्नायूंसाठी इलेक्ट्रोमायोग्राफी. तर ह्या सगळ्या सुविधा SMBTमध्ये उपलब्ध आहेत. आणि तसेच बाकी जसं मी उपचारांबाबत सांगितलं, थ्रोम्बोलायसिस ही ट्रीटमेंट आहे. आणि प्लस आपल्याकडे इंटरव्हेन्शन म्हणजे DSA जे आपण करतो ते अवेलेबल आहे, अँजिओग्राफी आणि स्टेंटिंग पण आपण कॅरोटेडचे वगैरे करतो स्ट्रोक पेशंट्समध्ये, ते पण अवेलेबल आहे.
खरंच खूप छान मार्गदर्शन तुम्ही केलं मेंदू विकार आणि मणके विकार याविषयी. खरंच तुमचे मनापासून आभार.